अरे अटलजींचा आत्मा तिकडे रडत असेल ढसा ढसा की कोणाच्या नाकर्त्याच्या हातामध्ये आज भारतीय जनता पक्ष आहे. भाकड जनता पक्षाचे नेते येऊन गेले, बरोबर आहे ना? कारण शिवसेना प्रमुख त्यांना काय म्हणायचे? कमळाबाई. आणि कमळाबाईचे एक नेते नरेंद्र मोदीजी येऊन गेले. सध्या सगळीकडे फिरतायत, महाराष्ट्रभर फिरतायत, देशभर फिरतायत आणि लोकांच्या कोपऱ्याला गुळ लावण्याचं काम जोरात चालू आहे. चौदा सालापासून कोपऱ्याला गुळ लावतायत. आता कोपऱ्याला गुळ कसा लागल्यानंतर काय होतं, धड चाटता पण येत नाही आणि गुळ म्हटलं ती काढता पण येत नाही. चौदाला लावला होता एकोणीसचा गुळ, एकोणीसला लावला चोवीसचा, आता डायरेक्ट दोन हजार सत्तेचाळीस. आज ते जे काय बोलले त्यांच्याबद्दल मी बोलणार आहेच नाही. नकली सेना बोलल्यानंतर मी काय सोडतोय असं वाटलं काय त्यांना? पण उद्या मोदीजी धाराशिवला येत आहेत, म्हणजे त्यांच्या लेखी उस्मानाबाद, कारण अजूनही आपण नामांतर केलं, त्यांनी नाही केलं. पण मोदीजी उद्या तुम्ही धाराशिवला येत आहे, एक तर माझी जाहीर मागणी आहे की तुम्ही जसं समुद्राच्या तळाशी जाऊन एक नाटक करून आला होतात द्वारका द्वारका म्हणून, आम्ही जय श्रीराम म्हणतो, आम्ही जय श्रीकृष्ण बोलतो, आम्ही बजरंग बली की जय बोलतो, पण उद्या धाराशिवला येत आहे तर माझ्या भवानी मातेच्या मंदिरात दर्शन घेऊन या. आणि मोदीजी तुम्ही धाराशिवला येतच आहात, आजपर्यंत कधी तुम्ही भवानी मातेचं दर्शन घेतलं नाही. निदान उद्या तुमच्या भाषणाची सुरुवात करताना माझ्या भवानी मातेचं जे काही तुमच्याकडे लिहून दिलेलं असेल तुमच्या भाषण लिहिणाऱ्यांनी, ते कौतुक तरी करा. तुळजा भवानीचे आशीर्वाद घेऊन असं काहीतरी बोला. आणि जर तुम्ही बोलला नाहीत तर तुमच्या मनात माझ्या महाराष्ट्राबद्दल आणि माझ्या भवानी मातेबद्दल आकस आहे असं संपूर्ण महाराष्ट्र समजेल. आणि जर तुम्ही बोललात तर तुमचा नोकर जो निवडणूक आयोग बसलेला आहे त्याला म्हणा माझ्या शिवसेनेचं जे मी मशाल गीत केलं त्याच्यात जय भवानी जय शिवाजी, त्यातल्या जय भवानीला तो आक्षेप घेतलाय, त्याला म्हणा घरगड्या तू तो आक्षेप बाजूला काढ. आणि जर गुन्हा दाखल होणार असेल तर उद्धव ठाकरेंबरोबर नरेंद्र मोदींवरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. एक तर उद्या तुम्ही जय भवानी बोला, नाहीतर नका बोलू. महाराष्ट्र वाट बघतोय, महाराष्ट्र वाट बघतोय. हे सगळीकडे त्यांचं जे काही चाललंय थोतांड, आज परत एकदा ते आपल्या शिवसेनेला, ज्या शिवसेनेने आज या सगळ्या माझ्या भगव्या टोप्या नाही आहेत, त्या मशाली आहेत पेटलेल्या.
या मशाली पेटल्या आणि कालपर्यंत तुम्ही आमचं प्रेम अनुभवलात, आता मशालीची धग काय असते ते बघा. या मशालीच्या धगेमध्ये तुमचं कमळ नुसतं मळ राहिलाय, ते कसं कोमेजतं ते बघा. आणि तुम्ही कोण आम्हाला सर्टिफिकेट देणार आहे? अहो, जेव्हा शिवसेनेचा जन्म झाला सहासष्ट साली, शिवसेना प्रमुखांनी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी म्हणजे मराठी माणसासाठी आणि मराठी अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी शिवसेनेला जन्म दिला, तेव्हा मोदीजी एक तर तुम्ही कुठेतरी हिमालयात असाल किंवा कुठल्या तरी रेल्वे स्टेशनवर असाल, नाही नक्की तुमचं काहीच कळत नाही आम्हाला. आणि आज तुम्ही आमच्याकडे येऊन ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला कठीण काळात, म्हणजे अटलजी तेव्हा तुम्हाला केराच्या टोपलीत टाकायला निघाले होते, राजधर्म का पालन करना होगा असं म्हणून तुम्हाला उचलून फेकत होते, केराच्या टोपलीत जर का गेला असतात तर मोदीजी दहा वर्ष तुम्हाला जी भोगायला मिळाली ती भोगायला मिळाली नसती. आणि तुमच्यासाठी आज तमाम शिवसैनिकांनी, जसं प्रणिती तू बोललीस, सोलापूरकरांनी, अख्ख्या महाराष्ट्रांनी, अहो काय गंमत आहे, अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस खासदार निवडून देण्याचं. पण शिवसेना बरोबर होती म्हणून तुम्ही त्या तख्तावरती बसला. आता शिवसेना तुमच्या सोबत नाही, त्या तख्तापर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाही, पोहोचू देणार नाही. आणि संकट काळामध्ये मदत करणाऱ्या शिवसेनेला तुम्ही नकली शिवसेना म्हणता. अहो, तुमच्या भारतीय जनता पक्षाचा भाकड आणि फेकट जनता पक्ष झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी माणसं पैसे देऊन गोळा करावे लागतायत. इकडे मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो, एक तरी माणूस कोणी भाडखाऊ आहे काय? तुम्ही स्वतःहून आलात ना, स्वतःची पदरमोड करून आलात ना? बघा मोदीजी असं प्रेम, याला प्रेम म्हणतात. आज जणू काही देशातले सगळे पक्ष प्रश्न संपलेले आहेत आणि फक्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना हाच आपला दुश्मन आहे. नाही, टरबूजाचं काय करायचं तुम्हाला माहिती आहे. अरे पण टरबूज असताना ते उन्हाळ्यात कामी तरी येतं, हे या दुष्काळात तेरावा महिना आहे आणि टरबूज नाहीच आहे. ते दिवाळीमध्ये काय चिरडता तुम्ही? चिराट. म्हणजे आले तेव्हा टरबूज होते, आता पाव उपमुख्यमंत्री झाले, झालेत की नाही चिराट? म्हणजे होता केवढा, झाला केवढा.
पण असं हे सगळीकडे जे यांचं चाललेलं आहे थापेबाजीचं, अहो मोदीजी, तुम्हाला ही आमची कडवट देशाभिमानी हिंदुत्ववादी शिवसेना नकोय. तुम्ही कोणाचा प्रचार करतात माहिती तुम्हाला? काल रत्नागिरीमध्ये मी बोललो की चौदा साली आणि एकोणीस साली मोदीजींबद्दल आम्हालाही अभिमान होता. काय ती छाती, काय ती दाढी, एक अकेला सब पे भारी. आता एक अकेला सब पे भारी, आजूबाजूला भ्रष्टाचारी. कुठून हे अवदासा सुचली तुम्हाला काय कळत नाही आम्हाला. पण मुद्दामून आम्ही जरा दोन वेळा कागद पडत होता तरी सुद्धा हातात ठेवल्या कारणे नाव जरा विचित्र आहे. आमच्यासारखे कडवट शिवसैनिक जे देशासाठी, सुशील कुमारजी तुम्ही जे बोललात ना सर्व धर्म समभाव, शिवसेना प्रमुखाने प्रत्येक वेळेला सांगितलं की आमचं हिंदुत्व आहे, आमचं राष्ट्रीयत्व आहे. जो या देशाला आपलं मानतो तो आमचा आहे. आणि अशी यांना शिवसेना नकोय, यांना नकली शिवसेना वाटते. पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही युट्यूब बघता का? मग घरी गेल्यावरती इकडे नका चालू करू, नाही तर माझं भाषण अर्धवट राहील. घरी गेल्यानंतर मुद्दामून ते रवीश कुमार म्हणून आहेत पत्रकार, त्यांनी आज एक व्हिडिओ टाकलेला आहे, भारत का सबसे बडा सेक्स स्कॅन्डल. बाजूच्या राज्यातला एक, काय त्याचं नाव, प्रज्वल रेवन्ना, मला असं वाटतं देवेगौडांचा नातू, माहितीये ना? आणि त्याचे कितीतरी असे पाहून ते व्हिडिओ बाहेर आलेत. आणि मोदीजी स्टेजवरनं त्याला सांगतायत की या प्रज्वलला मत दिलं म्हणजे माझे हात बळकट होतील. हे असे तुमचे कळकट हाताचे बळकट हात, हे अशी माणसं तुम्हाला पाहिजेत. ही संस्कृती तुम्ही जपलीत. अरे अटलजींचा आत्मा तिकडे रडत असेल ढसा ढसा की कोणाच्या नाकर्त्याच्या हातामध्ये आज भारतीय जनता पक्ष आहे.